नमस्कार, आज आपण अतिशय हेल्दी असा मखाण्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा चिवडा वेट लॉससाठी खूप फायदेशीर आहे आणि लहान मुलांच्या खाऊसाठी तुम्ही हा घरात बनवून ठेवू शकता. बनवायला अगदी झटपट तयार होतो. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत, तर त्याकरता येथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. आता येथे मी 2 कप मखाणे घेतलेले आहेत, ते या कढईमध्ये भाजून घेऊया. येथे आपल्याला मखाणे मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही येथे बघू शकता मखाणे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मखाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये 10 ते 12 बदाम टाकून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये पाव वाटी डाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सर्व आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया आणि हे सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. आता इथे मी सर्व साहित्य छान भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊया. इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेले मखाणे टाकून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे इथे आपला मखाण्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.